दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळचे चार वाजलेत आणि अचानक मोठ्या प्रमाणावर वारं वाहू लागलं. वाऱ्याचा वेग एवढा वाढला की पंढरपूरमधील नांदोरे गाव व त्या गावाच्या शेजारील इतर गावांचं व त्यांचं नव्हतं झालं. ही गावं केळी पिकाची गावं म्हणून ओळखली जातात. प्रत्येक शेतकऱ्याकडे केळीची बाग होती. गावाची जी भरभराटी झाली होती ती फक्त या केळी बागेमुळेच. पण या वादळी वाऱ्याने गावामध्ये केळीचं एक झाड उभं राहिलं नाही. हजारो एकर केळी जमीनदोस्त झाली. अनेकांच्या घराचे पत्रे उडून गेलेत. त्यासोबत गावामध्ये असणाऱ्या शाळेचे पत्रे देखील उडून गेलेत. त्या शाळेच्या संस्थापकाचा महाराष्ट्र माझाशी संवाद.
माझं नाव अनिल पंढरीनाथ भिंगारे, शाळेचं नाव Star English School and Junior College. काल नांदोरे या गावामध्ये चार ते पाच या दरम्यान प्रचंड वारं आलं आणि त्या वाऱ्यामध्ये चार तीसच्या दरम्यान असं पूर्ण ढग काळं झाला आणि त्या ढगामध्ये एवढा सुसाट वारा होता, त्याचा ताशी वेग सांगता येत नाही. आणि त्या वेगामध्ये हे जे शाळेचे पत्रे आहेत, घराची जी भिंत आहे ती एकदम पूर्णपणे बाजूला त्या ठिकाणी उचकटून पडलेली आहे आणि सुदैवाने त्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. फक्त आर्थिक नुकसान त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात. आमच्या नांदोरे गावचा विचार केला तर एक पाच ते दहा कोटीपर्यंत नांदोरे गावच्या केळीच्या बागा पूर्णपणे या ठिकाणी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. सदर शाळा ही सेल्फ फायनान्स आहे, त्यामुळे या ठिकाणी शाळेचं काम चालूच होतं आणि का शाळेचं काम चालू असल्यामुळे व्यवस्थित त्या ठिकाणी त्या शाळेची डागडुजी झालेली नव्हती आणि ती करत करत असताना हे अचानक वारं आलं आणि त्या अचानक वारं येण्यामुळं पूर्ण शाळेचं पत्र जे सहा खोल्याचं पत्र बाहेर आलं, फक्त बाजूचा जो भाग होता स्लॅबचा तो आहे तसा राहिला, पण पत्र्याची बाजू पूर्णपणे उसकटून आली. साधारण शाळेचं नुकसान ऑफिसमधील जे लॅपटॉप, प्रिंटर, कॅम्प्युटर असं करता तर एक चार ते पाच लाखाचा अंदाजे शाळेचं नुकसान झालेलं आहे.